नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत डाळिंब पिकात पानदेठ परीक्षण म्हणजेच पेटिओल अनालिसिसचे महत्त्व का आहे. डाळिंब झाडाचे अचूक पोषण समजण्यासाठी पानदेठ विश्लेषण ही सर्वात विश्वसनीय असलेली पद्धत आहे, कारण पानदेठामध्ये झाडाने मातीमधील कोणते अन्नद्रव्य किती प्रमाणात शोषले आहे हे आपल्याला कळते. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सूक्ष्मजीवांची पातळी समजते आणि झाडात कमतरता किंवा अतिरेक आहे का हे आधीच लक्षात येते. फुलधारणा, आकार, गळ, फळफुटी यावर परिणाम करणाऱ्या पोषण त्रुटी वेळेत दुरुस्त करता येतात. तसेच खताची अचूक आणि किफायतशीर वापर देखील करता येतो. यासाठी आपल्याला पानदेठ नमुना चौकी अवस्थेत घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला बागेचे योग्य नियोजन करण्यास मदत होते. म्हणूनच शेतकरी बंधूंनो, पानदेठ विश्लेषण डाळिंब बाग व्यवस्थापनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. तर आजच आमच्या लॅबमध्ये पानदेठ परीक्षण करून घ्या. Anand Biochem Research and Development Centre Pvt. Ltd म्हणजेच योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शन. धन्यवाद.